वैराग्य संपन्न श्री संत वीर बागडेबाबांच्या या मधुर पावनदिलेल्या या पवित्र नगरीमध्ये सालाबादप्रमाणे पत्रकार दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. त्या अनुषंगाने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे अपर अपर तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर उमदी पोलीस स्टेशनचे मान्य श्री कांबळे साहेब हे देखील ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर जत तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार सावंत साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर विजय रुपू साहेब आहेत, त्याचबरोबर नटराज बागल साहेब आहेत, मनोहर पवार साहेब आहेत आणि माझे लहानपणाचे मित्र जमादार साहेब देखील, जमादार साहेबांचे वडील देखील ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना प्रथम सर्वप्रथम मी पत्रकार दिनाच्या खूप खूप सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. वैराग्य संपन्न राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवत असताना, एखाद्या गोष्ट करत असताना त्याने सातत्य ठेवण्यासाठी जी सातत्यपूर्वक गेले दोन हजार सतरा पासून आपण या ठिकाणी पत्रकार दिनाचा कार्यक्रम साजरा करतोय आणि या कार्यक्रमासाठी संख, उमदी, उटगी, माडग्याळ, जत, येळवी, भोर, कपळापूर असेल किंवा मग कवठेमहांकाळचे देखील पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, सांगलीचे देखील पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, येळवीचे देखील पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. जतपूर भागातील बालगाव असेल, करजगी असेल, भोनगी असेल, ह्या भागातील देखील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं आणि व्यासपीठावर सर्व उपस्थित सर्व मान्यवरांचं देखील मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो, सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी सांगत असताना राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न बागडे बाबा यांचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवण्याचं काम सातत्यपूर्वक करत असताना येवलेसे रोप लावले तरी त्याचा बेल गेला गगनावरी या म्हणीप्रमाणे या कामाची सुरुवात, या पत्रकार दिनाची सुरुवात आमच्या या बाबा आश्रममध्ये झाली आणि ते सातत्य ठेवण्याचं काम तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित प्रत्येक वेळेस दाखवून या ठिकाणी हा कार्यक्रम एक आगळा वेगळा कार्यक्रम तालुक्यामध्ये होतोय. वास्तविक पत्र साहेब मला आपल्याला सांगायला बरं वाटेल, महाराज म्हटल्यानंतर प्रत्येक महाराज लोक थोडे वेगळे असतात, पण हे महाराज थोडे वेगळे इनकमिंग नाही तर आउटगोईंग मध्ये असल्यामुळं की गेले अनेक वर्ष आम्ही कोरोना असेल, महामारी असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये हे पत्रकार बांधव माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतात.
मी यांचा एक घटक, एक वेगवेगळ्या संघटना आहे, पत्रकार एकच संघटना ह्या तालुक्यामध्ये नाही आहे, तीनहून अधिक संघटना यामध्ये आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रेस मीडिया आहे, पण तरी देखील या भागामध्ये मी सांगितल्यानंतर मला सार्थ माझा स्वतःचा अभिमान आहे आणि माझ्या पत्रकार बांधवाचा देखील मला सार्थ अभिमान आहे की मी सांगितल्यानंतर एकही पत्रकार घरामध्ये थांबेल असं मला काही वाटत नाही. पण नुसता फक्त पत्रकारच ह्या कार्यक्रमासाठी मी बोलवतो आणि बोलवण्याचं कारण म्हणजे असं की जत तालुक्यातल्या म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या जत तालुका आहे. दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून म्हैसाळ योजनेचा उगम झाला आणि तेव्हापासून आम्हाला पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार याच आशेवरती आम्ही जगत असताना दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस माडगाव या ठिकाणी सर्वप्रथम एक पत्रकार दिन त्या ठिकाणी साजरा होता, त्याचे मला वाटते केराप्पा होवाळे आहेत, त्यानंतर सुनील गाडगे आहेत, यांनी मनोहर पवार साहेब होते त्यावेळेस, मते साहेब होते, पण ह्या सर्वांची माझे जास्त संपर्क, फक्त मनोहर पवार साहेब माझे एकोणीस म्हणजे पंचवीस वर्षापासून सातत्यपूर्वक संपर्क आहे, पण गेल्या अनेक वर्षापासून त्या कार्यक्रमातून माझी सुरुवात झाली आणि खरोखर कामाची सुरुवात देखील त्याच गावातून झाली. त्या ठिकाणी सर्वप्रथम मी म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात पाणी परिषद घेतली आणि तिथून माझ्या कामाची सुरुवात झाली. त्यानंतर मी सात जूनला मुंबईला जायचं ठरवलं आणि मुंबईला जायचं ठरवत असताना जत तालुक्यामध्ये गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा दर्दी किती आहे हे म्हणणारी माणसं माझ्या सोबत मुंबईपर्यंत माझ्या सोबत आली. त्याच्यामध्ये बघितलं तर चार हजार लोकांनी मला नावं दिली. चार हजार लोकांच्या पर्यंत मी पोहोचलो. एकशे तेवीस गावामध्ये मी जत तालुक्यातल्या पासष्ट गावामध्ये प्रत्येक गावामध्ये गेलो. अंकलगी असंगीत गेलो, गुड्डापूरमध्ये गेलो, सुरडीत गेलो, तरीपूरमध्ये गेलो, चिन्नाटमध्ये गेलो, जाल्यामध्ये गेलो, पांडुदरी गेलो, पांढरेवाडीत गेलो, मोठेवाडीत गेलो, तुरुकासिंगीत गेलो, तुरकरवाडीत गेलो, कागनरीत गेलो. या एवढ्या गावात न जाता थांबता पूर्व भागामध्ये देखील गरेवाडी असेल, फुकुंडी असेल, जालना असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन प्रत्येक माणसामध्ये जनजागृती करण्याचं काम केलं. आणि एवढं करून झाल्यानंतर माझ्यासोबत चार हजार लोकांची लिस्ट असताना माझ्यासोबत सेना खूप मोठी असेल मला सात हजार वाटला. पण राजकारणी लोकांना वाटतं की तुकाराम महाराजांचा नेमकं विचार काय आहे काय माहिती, पण हे चार हजार लोक राहू दे, चार हजार जाऊ दे, चारशे तर लोक यायला पाहिजे सोबत, चारशे जाऊ दे, दोनशे तरी यायला पाहिजे, दोनशे जाऊ दे, शंभर तरी यायला पाहिजे, करगणकर शंभर जाऊ दे, पन्नास तरी यायला पाहिजे, पन्नास जाऊ दे, पंचवीस तरी यायला पाहिजे, पंचवीस जाऊ दे, बारा तरी यायला पाहिजे, बारा जाऊ दे, सहा तरी यायला पाहिजे, सहा जाऊ दे महाराज, चार माणसं माझ्यासोबत, तीन माडगावचे जखमी कोरे आहेत. त्यानंतर मला वाटतंय माडगावचे दुसरे एक हा काय म्हणला दशरथ सुतार, कैलासवासी दशरथ सुतार आणि लिंबाजी माळी आणि कामाना पण हे चार माणसं घेऊन आणि आम्हाला देखील आम्हाला चौघालाच परवानगी, आणि त्यात योगायोगाने आम्हाला काय होता चांगला की अठरा माणसालाच आम्हाला परवानगी भेटली तिथं भेटण्यासाठी. इथून मुंबईपर्यंत चालत गेलो आणि आमच्या माणसापेक्षा पोलीस बंदोबस्त प्रशासकाचा आम्हाला एवढं सहकार्य आहे की इथून निघाल्यापासून तिथं जाईपर्यंत कमीत कमी आमच्या आमचा खर्च एक रुपया झाला असेल तर त्यांचा शंभर रुपये झाला होता. म्हणजे हेही परिस्थिती त्यावेळेस आम्हाला कळालं की जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी देण्यासाठी शिल्लक नाही म्हणून एवढी वाईट परिस्थिती निर्माण झाली. एवढे वर्ष तुम्हाला आम्हाला अंधारात ठेवलं आणि त्यानंतर पुन्हा एक वेळ लढा उभा करण्याचं ठरवलं. त्यावेळेस रात्रीच्या वेळेस दीड वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नंतर गेल्या वर्षी दोन हजार बावीस मध्ये आम्ही पुन्हा आंदोलन आंदोलन छेडलं, रास्ता रोको केले आणि त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला आणि त्या अनुषंगाने विस्तारित म्हैसाळ योजनेला सुरुवात झाली. काही नसताना देखील आमच्या भागामध्ये नाळं फुटले गेली. त्याचं नाळं फुटल्याने जर बघितलं तर ते जर पाणी एकत्रित केलं असतं तर संत तलाव भरला असतं. पण आज मला आपल्या पत्रकारांना मला अभिमान वाटतो की बाकी कुठं पाणी येतंय याच्यापेक्षा कामाची सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, ज्यावेळेस अंकली या ठिकाणी गेल्या वर्षी मी एक जानेवारीला त्यावेळेस संकल्प केला होता, रक्त घ्या पण पाणी द्या, आणि त्याच अनुषंगाने अंकलीमध्ये संकल्प केल्यानंतर सव्वीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले आणि मायचाळ पासून ते वसपेठ तलाव आणि वसपेठ तलाव गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलाव वड्या पात्रातून संत तलावामध्ये पाणी साहेब आता या महिन्यामध्ये येऊन जाईल. अनेक लोक म्हणजे हे पाणी येऊ शकत नाही, अनेक आमदारांनी सांगितलं पाणी येऊ शकत नाही, पाणी येताच येत नाही, येताच येत नाही, ते पाणी कसं येईल? पण पांडुरंगाची कृपा फार मोठी आहे. माणसाने जर विश्वास ठेवला तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही आणि ते शक्य होण्याचं काम पांडुरंगाच्या माध्यमातून झालं. आज ते काम खरोखर या महिन्यामध्ये असेल किंवा पुढल्या महिन्यामध्ये असेल, ते काम जत तालुक्यातल्या पूर्व भागामध्ये या पाण्याचं सगळ्यात त्याला विस्तारित केव्हा पाणी येईल, महिना लागेल, वर्ष लागेल माहित नाही, पण आता जे पाणी आहे ते पाणी युद्ध पातळीवरती काम चालू आहे. मी प्रशासकाचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ती मागणी साहेब कुणीच केली नव्हती, ती कुणी मागणी मागितली नव्हती. असं पाणी वसपेठ तलाव, गुड्डापूर तलाव, संत तलाव ही मागणीच मागितली नव्हती. आणि जेव्हा हे सांगायला गेल्यानंतर तुम्ही काय न होणारी गोष्ट का मागताय ह्याही पद्धतीचं आणि ह्याचं श्रेय मध्ये जे असेल कोणाचं तर हे सगळं फक्त फक्त आणि फक्त पत्रकार बांधवांचं आहे. कारण माझ्यासोबत गर्दीपेक्षा पत्रकारांची लेखणी एवढी मोठी माझ्यासोबत होती की सातत्यपूर्वक त्या एकाच गोष्टीवरती नाही, तुमचं मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो साहेब. पुढल्या महिन्यामध्ये तुमच्या या सगळ्या कार्याला, आतापर्यंत तुम्ही केलेल्या प्रयत्नाला, आज या नव्हे तर उद्या नव्हे तर पुढल्या महिन्यामध्ये आपल्याला ह्या शंभर टक्के गुड्डापूर तलावामध्ये पाणी पडेल आणि त्याचं मी मनापासून स्वागत करतो.
याचबरोबर दुसरी गोष्ट सांगायची झाली, तालुक्यामध्ये कुठं घर जळलं असेल, एखादा अपघात झाला असेल तर तालुक्यामध्ये साहेब बघितलं तर अपघाताचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलंय, त्याची जनजागृती करणं गरजेचं आहे. आम्ही श्री संत बागडे व मानव संघटनेच्या वतीनं हेल्मेट वाटण्याचा देखील संकल्प केलेला आहे, जनजागृती देखील आम्ही केलेली आहे. साहेब जर तुम्ही आम्हाला सहकार्य करत असाल तर आपण त्या भागामध्ये प्रत्येक लोकांच्या मध्ये जाऊन देखील आज माझ्या या कार्यक्रमासाठी प्रशांत कांबळे म्हणून मानव मित्र आहेत, अचकलवाडीचे, गेले अनेक वर्ष आम्ही बोलतोय की हेल्मेट वाटायचं आहे, पण ते हेल्मेट घालण्याचं देखील त्या माणसाची मानसिकता झाली पाहिजे. बघा सांगितल्याप्रमाणे की मास्क वाटत असताना लोक विचारायचे कसं घालायचं. मी त्यावेळेस सांगितलं की साहेब मास्क मी इथून नव्हे तर लातूरमधून मास्क आणले आणि लातूरमधून मास्क आणल्यानंतर मला सचिन पाटील साहेब, तहसीलदार सचिन पाटील साहेब होते आणि त्यांनी खूप सहकार्य मला केलं. त्याच वेळेस शेळके साहेब पी I होते, त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं की तालुक्यामध्ये फक्त प्रशासकाची गाडी आणि दुसरी गाडी फक्त तुकाराम महाराजची गाडी एवढीच या तालुक्यामध्ये फिरत होती. तो देखील कठीण काळ तुम्ही आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी बघितलेला आहे. अशा कठीण काळामध्ये आपण जगून ह्या ठिकाणी आलो, संकट काही येत नाही. महाराज म्हटल्यानंतर एवढं कार्यक्रम आहे, आता निवडणुका झाल्या, बाकीच्या गोष्टी झाल्या, प्रत्येक जण प्रत्येकाच्या आता काय पाच वर्ष काहीच करत नाही, हे माणसाचं काय काही विषय नाही, तसं करून चालणार नाही. प्रत्येक माणसाला कमी देखून कधी देखील चालत नाही. प्रत्येक माणूस हा सातत्यपूर्वक युट्यूब चॅनल असेल, प्रेस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे प्रत्येक पत्रकार बांधव कमी देखील कोणाला चालत नाही. कारण हे प्रत्येक गावामध्ये एकशे आठ पत्रकार त्या जत तालुक्यामध्ये आहेत आणि त्याचबरोबर आज कवठे महांकाळमधून देखील मोठ्या संख्येने पत्रकार बांधव आमच्या संघटनेशी लग्नित आहेत. आमची संघटना म्हणजे कोणची की माणसाला माणसाने मदत करायचं. संविधान नावाची बिल्डिंग साहेब कवठे महांकाळमध्ये एक सुंदर असं मला वाटतं, काय नाव आहे ना,
चंदन शिवे, नितीन दादा शिंदे.
नितीन दादा चंदन शिवे म्हणून आहे, सुंदर कवी आहे. आणि त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा सगळं घरं बंद झाले, दारं बंद झाले, तेव्हा आपल्याला कुठं जायचं म्हणून त्यांनी गावाचा आसरा निवडला. आणि त्यावेळेस ते सुंदर कवी असताना ते त्या गावामध्ये आले, एका पत्रकाराची त्यांची भेट झाली. पत्रकारांची भेट झाल्यानंतर त्या पत्रकाराच्या माध्यमातून ओळख झाली आणि त्यांनी सांगितले की मी ह्याच गावचा आहे, पण मला घर नाही. पण काय सांगावं, पत्रकारांच्या ताकदीमध्ये एवढी मोठी ताकद आहे. त्या पत्रकारांच्या प्रयत्नातून त्यांनी मला फोन केला की बाबा असा असं एक सुंदर कवी आहे, पण त्याचं घर बांधणं अपूर्ण आहे, पण त्याची इच्छा आहे घर बांधण्याची. मी त्यांना सांगितलं की माझ्याकडून जेवढं सहकार्य होतं तेवढं सहकार्य करतो. मी फार सहकार्य करू असं म्हणत नाही, पण जेवढं सहकार्य केलं त्याच्यामध्ये त्यांचं घर उभारलं आणि घराचं नाव देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ज्याच्या मनामध्ये आहे, ज्याच्या मनामध्ये तो रुजलेला आहे, तो विचार त्यांच्या घरावरती संविधान असं घरावरती नाव लिहिलं. कोण मुलाचं नाव लिहिले, कोण लिहिते, कोण बापाचं नाव लिहिते, कोण आईचं नाव लिहिते, पण ज्याने तुम्हाला मला चाललं त्याचं नाव त्या घरावरती त्यांनी लिहिलं. त्यांचं कौतुक त्या घरात उद्घाटन करण्याचं देखील मला भाग्य प्राप्त झालं. मी एवढ्यावरती नाही, मी घर जळली त्या ठिकाणी फक्त आणि फक्त पत्रकार बांधवाला वाटतं की तुकाराम महाराजच्या बातम्या एवढ्या कशा येतात.
पत्रकार बातमी एवढ्या बातम्या लावतात कसे? तर घर जळाल्यानंतर साहेब एकाच वेळेस साठ ते सत्तर पत्रकार एका मिनिटामध्ये कुठल्याच गोष्टीचा न विचार करता त्या माणसाची व्यथा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मग तुकाराम महाराजांनी जर मदत केली असेल तर मग आपण का करू नये, ही माणसाच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम देखील केलं. आज काल मला वाटतं बागेवाडीला घर जळालं, मला माहिती लवकर मिळाली नाही. आमचे पत्रकार बांधव विजय रुपनूर साहेबांनी मला माहिती दिली. मी मधले साहेबांना सांगितलं, नंतर आमच्या जिल्हा सरांना सांगितलं की सर असं असं घर जळाले, मला काय सांगितलं नाही, तर ते म्हणजे आमच्याच गावामध्ये जळाले. काल संध्याकाळी मी गेलो, त्यांना मदत, यथाशक्ती मदत केली. रोख रक्कम आम्ही जिथं घर जळतंय तर पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाला असेल तर त्याला त्या ठिकाणी घरावरती पत्रे असतील आणि रोख रक्कम असेल ती आम्ही सातत्य करून देण्याचं काम करतो. एवढंच करून न थांबता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांचं सहकार्य लाभतंय ते म्हणजे फक्त पत्रकार बांधव. भाऊ, मला एकच सांगायचं आहे, मी खूप मोठा माणूस आहे असं नाही, मी हे काम करतो म्हणून लोकांच्याकडून पैसे गोळा करतोय असं बी नाही. मी कुठापुरी आपला असेल वर्षामध्ये साहेब मला वाटतं मध्ये साहेब मला सांगायला बरं वाटेल की एवढे पत्रकार बांधव एकही देखील माझ्या बाबतीत कधी नाराज नाही. जरी बैल इकडून तिकडे गेला असेल तर त्या बैलाला परत माझ्या इथं अवताला आणून शंभर टक्के आम्ही सगळेजण मिळून जायचं ठरवतो. कारण सगळी एकामेकाचे बैल रानामध्ये गेला तर माणूस रागावत नाही कधी देखील. एखादी गोष्ट कधीच माणूस रागावत नाही, कधीच त्याला मालक काय करत नाही. तर त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने शेतकरी मळ्या मळ्यामध्ये राबतो, कष्ट घेतो, त्याच पद्धतीनं आज मी देखील त्या रानामध्ये राबतो, कष्ट घेतो. आता रान म्हणल्यानंतर मला एक आठवलं, परवा साहेब आमची शेती आहे खाली आणि शेतामध्ये मला वाटते तुरी लावल्या होत्या आणि तुरी लावल्यानंतर त्या तुरीमधून तुरीची रास करायचं ठरवलं. त्यासाठी चन्नापावती सलीम स्वामी एक दहा माणसाची टीम आमच्या इथं आहे. त्यातले चार माणसं गाडीवर रोज सकाळी जायचे आणि मिशन बघायचं, रोज सकाळी जायचं मिशन बघायचं. चार दिवस मी भाजप चार दिवस कुठे गेले. आता बाहेर कामाला तर पाचशे रुपये कमवणारी माणसं आहेत आणि हे चार माणसांनी चार दिवसांनी मिशन बघितली, चार दिवसांनी मिशन धावली आणि मिशन आल्यानंतर त्या मिशनला बघायला दहा जण वर जाते कुंडली खाली येतोय, मिशन बघून झाली आणि खाली तुरीची रास करायला गेलो. तुरीची रास तयार झाली आणि रास झाल्यानंतर मला फोन केला स्वामींनी, गाडी गाडी घेऊन या बाबा म्हणून. मी पिकअप गाडी घेऊन, आता पिकअप मधून तार तुरी टाकायचे त्यात, आता कसं करायचं म्हणलं तुरी टाकायचं म्हटलं तर लगेच ताडपत्री विकत घेतली. बाबा म्हणला एक ताडपत्री चला, पण म्हणलं एक ताडपत्री बिरादर म्हणला एक ताडपत्री चालत नाही, दोन ताडपत्री लागतात. सोळा सोळाशे घेऊन दोन ताडपत्री एकत्र घेतल्या. एक गाडी टाकली आणि एक गाडीतून आणल्यानंतर वाळवून घ्यायचं म्हटल्यानंतर टाकली. गेलो खाली, तुरी सोळाच्या खाली मिशन केली, अशी तुरी सोडली, पण मिशन बंद झालं, म्हणजे संपली तुरी. म्हणलं काय झालं काय माहिती. तिथून मशीन आणली, दहा माणसं ते पहिला चार दिवस त्या तुरी भरल्या, वजन काट्यावर आणल्या, वजन काट्यावरती वजन केलं, सावलीला म्हणून वजन बघ, वजन केलं, एकोणीसशे वीस किलो वजन झालं, म्हणून बक्कळ झालं म्हणून तिथून गाडी काढलो, तुरी खाली काढल्या आणि पुन्हा गाडीवर वजन केलं, गाडीचं वजन झालं अठराशे किलो, अठराशे वीस. माझ्या नशिबाला फक्त ऐंशी किलो तूर नशिबाला. म्हणजे शेतकऱ्याची ही अवस्था निर्माण आहे. अशा कठीण परिस्थितीमध्ये जर माझ्यासारख्या माणसाची अवस्था जर अशी निर्माण झाली असेल तर ह्या भागामध्ये जर खरोखर पाणी आलं तर शंभर टक्के साहेब ह्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मला या ठिकाणी एकच सांगावं असं वाटतं की या पत्रकार दिनाच्या माध्यमातून माझी आई आहे, बहीण आहे, घरातली बाची आहे, बाकीचे मंडळी आहेत, सगळेच मंडळी या सुखदुःखामध्ये प्रत्येकाने एकामेकाचं विचाराचं जेवण घेऊन आज या ठिकाणी बसलेले पत्रकार बांधव आहेत हे खरोखरच वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत, पण माझ्या आल्यानंतर मी ह्यांचा सगळ्यांचा प्रमुख म्हणून यांच्या सुखदुःखामध्ये असेल किंवा रात्री बारा वाजता असेल, एक वाजता असेल, विचाराची देवाणघेवाण आमच्या भागातील संघ वरील पत्रकार बांधव असतील, आमचे पाटील साहेब आहेत, बाकी लोकमतचे आहेत, सकाळ, तरुण भारत, पुढारी, ललकार, एका वेळेस शहात्तर ठिकाणी माझ्या बाबासाहेब बातम्या लागतात. एका वेळेस शहात्तर ठिकाणी त्याच्या एका वेळेस मनोज साहेब शहात्तर ठिकाणी बातम्या लागणारा तालुक्यातला नव्हे तर जिल्ह्यामध्ये पेपर कात्रण माझ्याकडे आहे, तुम्ही एकदा येऊन बघा. हे सगळं करत असताना फक्त आणि फक्त समाजाचं काहीतरी केलं लागतो आणि म्हणून आम्ही तुम्ही हा विचार करणं गरजेचं आहे. मला खूप बोलावं असं वाटतं, फक्त मला एकच सांगायचं आहे, या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी आतापर्यंत समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपल्या लेखणीतून वेगवेगळ्या माध्यमातून आपले विचार मांडतात, तुम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये विचार मांडावा. आणि मी गेल्या वेळेस सांगितलं होतं की सहकुटुंब सहपरिवार तुम्ही माझ्यापाशी यायला पाहिजे. ज्या ठिकाणी आनंद जेवणाचा असेल या निमित्तानं तुम्ही आम्ही घेतो. सहकुटुंब सहपरिवार आज जे उपस्थित आहे, मला वाटते दोनच कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे, कोण एकच आहे, एकच आहे ना? ठीक आहे. माझ्याकडून या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी जे पती पत्नी दोघं उपस्थित आहेत त्या दोघांना सरप्राईज मध्ये एक दिवस नव्हे तर चार दिवस फिरण्याची ट्रिप माझ्याकडून तुम्हाला देतो आणि तुम्हाला दोघांना पेट्रोल देखील गाडी माझ्याकडून फुल ड्रेस असणार. हे सगळे तुमची तोंड बघायला पाहिजे सध्याच्या घडीला, कारण का कोणी जायचं तिकडं आणि तिकडून फोटो काढून प्रत्येकाचे नंबर घेऊन जायचे आणि प्रत्येकाला फोटो काढून द्यायचे आणि ह्यांनी दोन दिवस घरात उपयोग झाले पाहिजे का मला घेऊन गेलं म्हणताना तुम्ही बघा त्यांनी गेले फिरायला म्हणलं पाहिजे, असं काहीतरी केलंच पाहिजे. पण हे सगळं हा आनंदमय वातावरण हे स्वतंत्र व्यासपीठ आहे. आपण ह्या ठिकाणी भक्त लोक बोलवत नाही, शिष्य लोक बोलवत नाही, प्रशासक अधिकारी आणि त्याचबरोबर त्यांच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुमच्या आणि त्यांच्या विचाराची देवाणघेवाण व्हावी. तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात, त्यामुळे प्रत्येकाची ओळख व्हावी. मी प्रत्येक भागातल्या प्रतिनिधी वेगवेगळे जनमत आहे, लोकमत आहे, सकाळ आहे, तरुण भारत आहे, ललकार आहे, जनप्रवास आहे, सामना आहे, वटहुकूम आहे, वाळवा क्रांती आहे, संकेत टाइम आहे, त्याचबरोबर काय म्हणतात हिलं सांगोला प्रजा आहे, दामाजी दामाजी पंत आहे, त्यानंतर स्वाभिमानी छावा आहे, वेगवेगळे पेपर आहेत. त्या सगळ्या पेपरच्या माध्यमातून सगळेजण आपले वेगवेगळे विचार मांडत असतात. मी तुम्हाला एकच सांगतो की जाता जाता वेळ खूप आहे, मॅडमना देखील जायचं आहे, फक्त मला एकच सांगायचं आहे की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते जोपासण्याचं काम आपण आतापर्यंत कालावधीमध्ये करत केला. मी उमदीचे प्रतिनिधी आहेत, माडग्याचे आहेत, संतचे आहेत, गोंधळेवाडीचे आहेत, तुम्हाला सर्वांना विनंती आहे की इथून पुढे देखील असंच प्रेम आणि असाच जिव्हाळा माझ्यावरती आपला सर्वांचा राहो. या पत्रकार दिनाच्या मी तुम्हाला सर्वांना श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना आणि श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समिती यांच्या वतीने मी तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.